प्राचीन काळी मिथिला नगरीत जनक नावाचा एक प्रसिद्ध राजा होता. तो शूर, न्यायप्रिय आणि धर्मनिष्ठ होता. पण त्याच्या मनात नेहमी एक प्रश्न असायचा, मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं? राजवाड्यात सोनं, संपत्ती, वैभव यांचा ढीग होता, पण राजाला मनशांती नव्हती. मृत्यूच्या विचाराने तो अस्वस्थ व्हायचा. एके दिवशी राज्यात एक महान योगी आले. जनकाने त्यांचे स्वागत केले आणि प्रश्न विचारला, गुरुवर्य, मला एकच शंका आहे. मृत्यू झाल्यावर आत्म्याचं काय होतं? शरीर नष्ट झालं की सगळं संपतं का? योगी स्मित करत म्हणाले, राजन, शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. जसं मनुष्य जुने कपडे काढून नवे कपडे घालतो, तसंच आत्मा जुने शरीर सोडून नवं शरीर धारण करतो. मृत्यू म्हणजे अंत नव्हे, तो एका प्रवासाचा टप्पा आहे. राजा अजूनही असमाधानी होता. त्याला थेट अनुभव हवा होता. योगी म्हणाले, ठीक आहे, उद्या मी तुला मृत्यू आणि आत्म्याचं रहस्य प्रत्यक्ष दाखवीन. मृत्यूचा अनुभव. दुसऱ्या दिवशी योगींनी राजाला गहन ध्यानात बसवलं. मंत्रोच्चाराने राजा समाधीत गेला. अचानक त्याला जाणवलं की त्याचं शरीर हळूहळू स्थिर होत आहे, श्वास मंदावतो आहे आणि तो स्वतः शरीरापासून वेगळा होत आहे. क्षणभरातच राजा आपलं शरीर सोडून वर उंचावर गेला. त्याने खाली पाहिलं, त्याचं स्वतःचे शरीर राजवाड्यात पडलेलं होतं. मंत्रोच्चार सुरू होते आणि सभागृहात कोलाहल माजला होता. राजा घाबरला, मी मेलो का? पण लगेच त्याला एका प्रकाशमय ऊर्जेचा अनुभव झाला. त्या प्रकाशातून आवाज आला, हे जनका, तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. शरीर नश्वर आहे, पण तू शाश्वत आहेस. मृत्यू हा फक्त बदल आहे. भीती ठेवू नकोस, परत वास्तवात. क्षणभरातच योगींनी राजाला समाधीतून परत आणलं. जनकाचे डोळे उघडले, पण आता तो बदललेला होता. त्याच्या चेहऱ्यावर समाधान आणि शांतता होती. तो म्हणाला, गुरुवर्य, आज मला कळलं की मृत्यू म्हणजे अंत नाही. आत्मा अमर आहे. संपत्ती, वैभव, सत्ता हे सर्व नश्वर आहे. खरा खजिना म्हणजे चांगली कर्म, दया, सेवा आणि सत्य.
त्या दिवसापासून राजा जनकाने राजकारभार अधिक न्यायाने केला. तो संत सदृश झाला आणि मृत्यूची भीती त्याच्या मनातून कायमची निघून गेली. शिकवण नंबर एक, मृत्यू हा अपरिहार्य आहे, पण आत्म्याचा अंत होत नाही. नंबर दोन, शरीर हे कपड्यासारखं आहे, ते जुने झाले की आत्मा नवं धारण करतो. नंबर तीन, आयुष्यातील खरी कमाई म्हणजे सद्गुण आणि कर्म. नंबर चार, मृत्यूची आठवण माणसाला अहंकार आणि लोभापासून मुक्त करते. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.